आज या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील संपूर्ण जितक्या काही शाळा आहेत त्या शाळेमधून आपल्याला ज्ञात आहे की गेले 8 महिन्यापासून जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी एक संकल्प सोडला होता की जुन्नर तालुक्यातली मुलं ही, शेतकऱ्याची मुलं ही शास्त्रज्ञ झाली पाहिजेत. निवडणुकीच्या दरम्यानमध्ये काही गोष्टीच्या घोषणा केल्या होत्या. जुन्नर तालुक्यामध्ये एक अशी एक शाळा निर्माण व्हावी ज्याला आपण स्पेस स्कूल म्हणतो, अंतराळ शाळा, की ती जुन्नर तालुक्यात व्हावी ही इच्छा त्यांची होती. त्यानुसार आपण त्या संदर्भात काम करायला सुरुवात केली आणि Shivray aerospace education science trust, त्याचप्रमाणे श्रीमंत योगी शिवस्मारक ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आपण 1-2 महिन्यापूर्वी नारंगाव या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या विद्यार्थ्यांचा एक कॅम्प घेतला, समर कॅम्प. त्याच्यामध्ये एक साधारण आपण 300 विद्यार्थी बोलवले होते. त्यातून एक 70 विद्यार्थ्यांची आपण निवड केली आणि त्यावेळेस आपण अशी घोषणा केली होती की ज्या मुलांची निवड होईल त्या मुलांना आपण अहमदाबाद गुजरात या ठिकाणी जे भारताचं इस्रो सेंटर आहे, त्याचप्रमाणे सायन्स सिटी, त्याचप्रमाणे तिथं काही ऐतिहासिक धार्मिक स्थळ, असा एक अभ्यास दौरा आपण घोषणा केली होती. त्यानुसार मुलांची निवडही झाली आणि आज तो दिवस या ठिकाणी उगवला आणि आज आपण या दौऱ्यासाठी तालुक्याचे आमदार माननीय शरद सोनवणे यांच्या कार्यालयापासून सुरुवात करत आहोत. या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, पिंपळवंडी गावचं आमचं नेतृत्व शरदराव लेंडे साहेब आलेत, त्यांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे नारंगावचे सरपंच बाबुराव पाटे साहेब, त्याचप्रमाणे नारंगावचे PI Shelar साहेब, त्याचप्रमाणे जाधव साहेब, त्याचप्रमाणे सुरजजी वाजगे साहेब, वेटेकर साहेब, त्याचप्रमाणे जयसिंगजी पोटे, विश्वासाना आमले, जिल्ह्याचे शिवसेनेचे युवक प्रमुख सचिनजी घोलप, त्याचप्रमाणे पत्रकारांमध्ये महिला आघाडीच्या आमच्या संगीताई वाघ, या गावच्या प्रथम नागरिक काकडेताई, त्याचप्रमाणे सर्व पत्रकार, सगळ्यांचीच नावं घेणं शक्य नाही. आपला हेतू हा आहे की दादा, आता जग हे सगळं सॅटेलाइटवर चाललंय. भारतामध्ये येत्या काळामध्ये प्रायव्हेट सॅटेलाइट तयार होतील आणि त्यावेळेस मात्र आपल्याला इंजिनियर्सची गरज लागेल. त्यामुळं आपल्याला आठवत असेल की एक साधारण एक 15-20 वर्षापूर्वी कम्प्युटर इंजिनियरचं खूप झूम होतं. त्यावेळेस आपल्याकडे कम्प्युटर इंजिनियर कमी होते. येत्या काळामध्ये सगळं काही जग हे सॅटेलाइटवर चालणार आहे आणि त्यावेळेस आपल्या इथून ह्याची सुरुवात झाली पाहिजे आणि मुलांना त्या प्रकारचं ॲस्ट्रोफिजिक्सचं शिक्षण भेटलं हा हेतू होता. त्यामध्ये पुण्यातली आमची जी टीम आहे आता यावर काम करते, त्यामध्ये Santoshji Pise sir, Deepakji Nimbalkar sir, Deepakji Shivle sir, Sandeepji Bhoite sir, Sagarji Mitkari sir, ही सगळी मंडळी आता पुण्यामध्ये आपल्याबरोबर आहेत. या मंडळींनी आम्ही एकत्र येऊन हा उपक्रम चालू केला आहे आणि आम्हाला याच्यामध्ये विशेष म्हणजे या सगळ्या पालकांचं सुद्धा कौतुक करावं तेवढं थोडं आहे की त्यांनी जो उत्साह पाहिला, त्यांच्यामध्ये जो उत्साह आहे आणि त्यांनी जे मुलांना सपोर्ट केलाय, आपल्याला अतिशय आनंदाची कौतुकाची बाब आहे का डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांबरोबर ज्यांनी 38 वर्ष काम केलं ते शास्त्रज्ञ डॉक्टर लाल आणि त्यांचे सौभाग्यवती मिसेस लाल या आपल्या तालुक्यामध्ये 3 दिवस राहिल्या. आपल्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. ते इस्रोचे डायरेक्टर म्हणून त्यांनी काम केलं अनेक वर्ष. त्याचप्रमाणे आपले सुद्धा इस्रोचे डायरेक्टर आहे डॉक्टर शालिग्राम, हे सुद्धा आपल्या त्या कार्यशाळेला उद्घाटनाला आले. त्यामुळे आपण जो ज्या वेगाने याकडे चाललो आहोत तो वेग पाहता नक्कीच मला खात्री आहे येत्या काही दिवसामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये भारतातली पहिली आंतरराष्ट्रीय शाळा नक्की तयार होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. मी अधिकच काही बोलत नाही, कारण की हा 3 दिवसाचा दौरा आहे. 3 वाजून 50 मिनिटाची आपली फ्लाईट. मुलांना एक चांगला एक अनुभव आहे का बाबा विमानाने सुद्धा आपण प्रवास करावा, त्यासाठी आपली ग्रामीण भागातली शेतकऱ्याची मुलं आम्ही विमानाने नेण्याचा प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे येताना सुद्धा आम्ही विमानानेच येणार आहोत. हे सगळं सांगत असताना, हे सगळं करत असताना अतिशय किचकट काम आहे आणि आम्ही सुद्धा हे पहिल्यांदा केलं. मलाही या क्षेत्रामध्ये काहीच माहित नव्हतं, पण माझा मुलगा त्याच्यामध्ये असल्यामुळे त्याच्या माध्यमातून माझा संपर्क पुण्यातल्या काही शास्त्रज्ञ मंडळींशी झाला आणि मग मी त्या दादांशी संपर्क केला. मग माझाच मुलगा शिकतो तर तालुक्यातली मुलं शिकली पाहिजे, हा हेतू त्याच्या पाठीमागचा होता. ही एक मोटिवेशनल विजिट आहे. यातून मुलं ही सुरुवात आहे, प्रवास खूप मोठा आहे. यातून आपण जितकं जास्तीत जास्त मुलांना चांगल्या सुविधा देईल. आपण दादा या मुलांना 5 स्टार हॉटेलची व्यवस्था केली आहे, कारण आपल्या मुलं ही 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा राहिली पाहिजे, त्यांना हे लाईफ कळलं पाहिजे काय आहे ते.
आपण ते हॉटेलचं बऱ्याच पालकांनी सांगितलं की हॉटेलचं नाव काय, हॉटेलचं नाव तुम्हाला संध्याकाळी तुमची मुलं सांगतील. अतिशय सुंदर व्यवस्था केली आहे आणि पूर्ण खात्री देतो या ठिकाणी की तुमची मुलं ही आमची मुलं आहे. कुठल्याही पालकांनी काळजी करू नका. तुमच्या मुलांना अतिशय व्यवस्थित देऊ, त्यांची काळजी केली जाईल. कुठल्याच मुलाला काहीच कमी पडून देणार नाही. कुठल्या मुलाला काय लागलं तिथं तर तुम्ही काय चिंता करू नका, कुठल्या गोष्टीची कमी पडणार नाही. आम्ही 9 मंडळी आहोत, त्याच्या 9 टीचर्स आहोत. अतिशय छान दौरा करूया. येत्या काही उद्यापासून सगळी तुम्हाला अपडेट भेटतील. मी अधिकच बोलत नाही, सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि मी या ठिकाणी आमचे सुरेश भाऊ वाजगे यांना विनंती करतो की आपण या मुलांना शुभेच्छा द्या.
सर्वांना जय शिवराय. आज खरं तर आनंदाचा दिवस. आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून हे आपल्या तालुक्यातील शिवजन्मभूमीतील हे सगळे जे विद्यार्थी आहेत हे आज अहमदाबादला Indira research centre, science city आणि इस्रो या संस्थेला जे भेट देण्यासाठी चालले, खरं तर या दौऱ्यासाठी प्रथमतः मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने सगळ्या विद्यार्थ्यांना मनापासून जे शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमासाठी जे आवर्जून उपस्थित राहिले ते माझे मार्गदर्शक आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब, नारायणगावचे API जे संघर्षातून चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी अधिकारी झाले आणि अतिशय चांगलं काम असले आदरणीय महादेवजी शेलार साहेब, आळेफाट्याचे PI नवनिर्वाचित आदरणीय जाधव साहेब, या ठिकाणी संतोष भाऊनी सगळ्यांचा नामोल्लेख केलाय. त्यामध्ये मग आमचे विश्वास शेठ असेल, संगीताताई असेल, या ठिकाणी जीवन भाऊ असेल, सचिन भाऊ असेल, हे सगळेच उपस्थित सगळे मान्यवर. आणि मगाशी जसं संतोष भाऊनी उल्लेख केला, खरं तर संतोष गोट्यांचा याच्यात विशेष पुढाकार आहे. जी निवडणुकीच्या काळात आदरणीय शरददादांनी जी घोषणा केली होती की माझ्या जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्याचा मुलगा, सामान्य कुटुंबातील मुलगा शास्त्रज्ञ झाला पाहिजे. आपल्या देशापुढं एक फार मोठं उदाहरण झालंय, ते म्हणजे एक सामान्य कुटुंबातील अतिशय गरीब प्रतिकूल परिस्थितीतून एक मुलगा शास्त्रज्ञ झाला. तोच मुलगा शास्त्रज्ञ पुढे जाऊन राष्ट्रपती झाले, ते डॉक्टर APJ Abdul Kalam आपण कोण विसरू शकत नाही. आपल्या जुन्नर तालुक्यातील पण मुलगा APJ Abdul Kalam साहेबांसारखा त्या ठिकाणी शास्त्रज्ञ झाला पाहिजे, त्याचं भवितव्य घडलं गेलं पाहिजे. म्हणून खरं तर आमदार साहेबांनी जो हा पुढाकार घेतला आणि आपण पाहतोय साहेब, आपण सगळे विद्यार्थी पाहतोय, हे सगळ्या समाज घटकातील विद्यार्थी, आपण इथं आदिवासी विद्यार्थी पाहतोय, आमचे मुस्लिम बांधव आहेत, सगळ्या जाती धर्माचे विद्यार्थी, आणि प्रत्येकाच्या डोळ्यात एकच स्वप्न आहे की आपल्याला काही ना काही शास्त्र त्या ठिकाणी मोठं जाऊन व्हायचं. प्रत्येक पालकाच्या डोळ्यात स्वप्न आहे की माझ्या मुलांनी काहीतरी त्या ठिकाणी मोठं झालं पाहिजे. ही स्वप्न घेऊन जे सगळे पालक आलेत, खरं तर आदरणीय शरददादांनी जुन्नर तालुक्यासाठी आपल्या शिवजन्मभूमीसाठी जे स्वप्न पाहिलं, मला वाटतं ते कुठेतरी आता सत्यात उतरतं. संतोष भाऊ, तुम्ही जो पुढाकार घेतला त्याबद्दल सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवाय.
कारण एकीकडे आपण विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर बोलतोय, एकीकडे आपण शालेय परिस्थितीवर बोलतोय, पण त्याच माध्यमातून खरं तर आदरणीय शरददादांनी जो हा पुढाकार घेतला हा फार अभिमानास्पद आहे. मी खरं तर आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना, आज तुम्ही सगळेजण विमानातून प्रवास करणार आहे, भविष्यात तुम्ही यानात पण बसणार आहे. आणि मला वाटतं काही वर्षांपूर्वी ज्यावेळेस इंदिरा गांधी ज्यावेळेस पंतप्रधान होत्या त्यावेळेस आपलं जे यान ज्यावेळेस मंगळावर गेलो होतं त्यावेळेस इंदिरा गांधींनी विचारलं की तुम्हाला तिथून काय काय दिसतंय, तर शास्त्रज्ञांनी सांगितलं होतं की सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, आमचा भारत देश फार सगळ्यात सुंदर दिसतो. आणि मला वाटतं हेच सगळे स्वप्न घेऊन तुम्ही सगळे विद्यार्थी चालले. आपले ग्रामीण भागातील, आपले सामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील आपले सगळे विद्यार्थी तुमच्या शैक्षणिक जीवनासाठी, आयुष्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देत असताना आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने तुमच्या पुढील दौऱ्यासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
शेलार साहेबांना विनंती करतो.
आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतील आहे, त्याच्यामुळं एकदा एक घोषणा होऊनच जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आणि हीच घोषणा सायन्स सिटीत दिसली पाहिजे.
आज या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्यातील जवळजवळ 70 विद्यार्थी इस्रो सायन्स सिटी अहमदाबाद या ठिकाणी आज अभ्यास दौऱ्यासाठी चाललेले आहेत. आणि मला वाटतं मागच्या 2 महिन्यापूर्वी नारायणगाव या ठिकाणी मला वाटतं 300 मुलांचा कॅम्प त्या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी ही 70 नशीबवान मुलं, जी की आता बऱ्यापैकी मुलांना किंवा त्यांच्या पालकांना सर मी ओळखतो, कोण शेतकरी कुटुंबातले आहेत, कोण व्यावसायिक आहेत, कोण मेडिकलवाले आहेत, बरेचसे सगळ्या म्हणजे सर्व समाजातील सर्व जाती धर्माची मुलं या ठिकाणी त्यांना इस्रो या ठिकाणी जाण्याची संधी मिळालेली आहे. तुम्ही जर आत्ताची युद्ध बघितली, आपलं ऑपरेशन सिंदूर बघितलं असेल, तेव्हा उरी पिक्चर कोणी कोणी बघितलं? उरी, बरोबर. ज्या उरी मूव्हीमध्ये बघा तो प्रत्यक्ष आपली लोक त्या ठिकाणी शत्रूच्या अड्ड्यांवरती जाऊ शकत नाहीत, परंतु तो मुलगा एक छोटस ड्रोन त्या ठिकाणी बनवतो त्या पक्षाच्या आकाराचं, आणि ते ड्रोन त्या ठिकाणी जाऊन पूर्ण त्या ठिकाणचं व्हिडिओ कॅप्चर करतं, त्या ठिकाणी किती लोक आहेत, वेपन किती आहे, ते सगळी माहिती घेतात, त्याच्यावरती तो आपले सैन्य त्या ठिकाणी ते ऑपरेट करतो. आणि ऑपरेशन सिंदूर बघितलं असेल तर ते आता समोरासमोर येऊन एकमेकांना गोळ्या घालण्याची पद्धत पाठीमागे गेली. आता त्या ठिकाणी अत्याधुनिक ड्रोनचा वापर केला जातो.
म्हणजे भविष्यामध्ये टेक्नॉलॉजीला आणि हे जे शास्त्रज्ञ तयार होणार आहेत त्यांच्या हातून जी वेगवेगळी देशाच्या सुरक्षेच्या बाबतीत जे काय तुम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करून नवीन काहीतरी तुम्ही त्या ठिकाणी निष्पन्न करणार आहात किंवा तयार करणार आहात, त्याला भविष्यामध्ये खूप स्कोप असणार आहे. तर निश्चित त्या दृष्टीने हे जे पाऊल टाकलेलं आहे जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे, घोटणे साहेब आहेत, त्यांची सगळी टीम आहे. तसेच ज्या संस्थांनी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे त्या संस्थांचं खरंच खूप खूप कौतुक करतो. आणि तुमच्या सगळ्यांसाठी निश्चित अभिमानाची गोष्ट आहे की आपण शिवजन्मभूमीतले सर्व विद्यार्थी आहोत आणि तुम्ही आपल्या शिवजन्मभूमीचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करणार आहात. तर तिथं गेल्यानंतर तुमच्याकडनं त्याच पद्धतीची शिस्त अपेक्षित आहे. सर्वजण जे टीम तुमच्यासोबत येणार आहे त्यांना व्यवस्थित सहकार्य कराल. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वजण एकदम व्यवस्थित आणि एकदम प्रत्येकाला त्या ठिकाणी काहीतरी नवीन आपल्याला शिकायला मिळणार आहे आणि भविष्यामध्ये मला देखील इस्रोमध्ये काम करण्याची संधी मिळेल. अशा पद्धतीनेच तुम्ही लक्ष देऊन त्या गोष्टी ऐकायच्या आहेत. आणि निश्चित पोलीस स्टेशनला आम्ही काम करताना बघत असतो की आता ते लहान मुलं किंवा ही शाळेतील मुलं बऱ्याच ठिकाणी व्यसनाच्या आहारी जाताना बघतात. आम्हाला खूप दुःख होतं त्यावेळी, परंतु ज्यावेळेस ही आपल्या शिवजन्मभूमीची मुलं अशा पद्धतीने इस्रोला ट्रेनिंग सेंटरला त्या ठिकाणी भेट देतात त्यावेळेस आम्हाला आनंद पण होतोय की बाबा एक मुलं एक पिढी त्या बाजूने जाते तर दुसरी पिढी बाबा ह्या देशाच्या भविष्यामध्ये भविष्य घडवण्याच्या दृष्टीने देखील पुढे जात आहे. तर निश्चित तुमचं आणि तुमच्या पालकांचं खूप खूप कौतुक आहे. मी पहिल्यांदाच शब्द वापरला की तुम्ही खूप नशीबवान आहात. सगळ्यांना ही संधी मिळत नाही, परंतु या 300 मध्ये तुम्हाला 70 लोकांना संधी मिळाली. ह्या संधीचं निश्चित सर्वजण सोनं करतील आणि भविष्यामध्ये आपल्या शिवजन्मभूमीमधून निश्चित जसं सूरज भाऊंनी सांगितलं की डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्यासारखा एखादा नवीन चेहरा या ठिकाणी आपलं शिवजन्मभूमीचं देशामध्ये प्रतिनिधित्व करेल आणि आपल्या देशाचं नाव, शिवजन्मभूमीचं नाव या ठिकाणी मोठं करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या पालकांनी यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला त्यांचं देखील मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि सगळ्यात महत्वाचं की प्रत्येकाच्या डोक्यात काही ना काय असतं. कोणाच्या डोक्यात असतं की खेळाडू घडवायचे, कुणाच्या डोक्यामध्ये असतं की बाबा माझ्या मुलांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, माझी मुलगा डॉक्टर झाली पाहिजे. परंतु हे थोडं आगळं वेगळं स्वप्न ज्यांनी तुम्हाला विद्यार्थ्यांना, पालकांना दाखवलं ते Shivray aerospace science and technology institute तसेच श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट शिवजन्मभूमी जुन्नर यांचं, तसेच संतोषी घोटणे साहेब आहेत यांचं, त्यांचे सर्व सहकारी आणि ज्यांनी हे स्वप्न तुम्हाला दाखवलं हे जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांचं मी खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो. भविष्यामध्ये असे चांगले उपक्रम त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात राबवले जावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनंती करीत आजू साहेबांना
करतो आपण दोन शब्द या ठिकाणी.
नमस्कार. सर्वप्रथम उद्याचे सायंटिस्ट किंवा वैज्ञानिक जे आपल्यासमोर आता उभे आहेत 70, तर या लोकांना मी, या मुलांना खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद देतो की जुन्नर तालुक्यातील सर्व शाळा, त्यातले सर्व विद्यार्थी यांनी पार्टिसिपेट केलं होतं, परंतु शेलार साहेबांनी त्यांचा उल्लेख नशीबवान असा केला, परंतु मी नशीबवान म्हणण्यापेक्षा कर्तृत्ववान असं म्हणतो, कारण त्या सर्व विद्यार्थ्यांच्या मधून परीक्षा देऊन, चाळणी परीक्षा देऊन अंतिम 70 मध्ये हे आलेले आहेत. याच्या मागं त्यांचा अभ्यास, आतापर्यंतचा शिस्त, तसेच त्यांच्या पालकांचे डिवोशन, शिक्षकांनी घेतलेली मेहनत, या सगळ्याच गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या संस्था, अनेक मान्यवर, आपले विद्यमान आमदार शरददादा सोनवणे साहेब, ह्या सगळ्यांनी जरी त्या पुढे ह्या प्रकल्पात किंवा ह्यांना अभ्यास दौरा घडवण्यासाठी पुढाकार घेतला असला तरी हे जे 70 निवड झालेले आहेत त्यांची स्वतःची मेहनत याच्यामध्ये खूप महत्वाची आहे. त्यांच्यामध्ये असाच वैज्ञानिक दृष्टिकोन तयार व्हावा. त्यांनी अभ्यास सहल करताना एक डायरी सोबत ठेवून त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये नोंदी घ्याव्यात वेळोवेळी, कारण आपण फिरत राहतो आणि नंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी गेले की ते पहिल्या दिवशी आपण काय केलं ते विसरून जातो. तर मी विद्यार्थ्यांना एकच सल्ला देईन की तुम्ही सोबत एक पॉकेट डायरी ठेवली पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही ज्या ज्या ठिकाणी भेटी देता त्या त्या ठिकाणचं संक्षिप्तमध्ये लिहून घेतलं पाहिजे. त्याच्याबद्दल तुमच्या मनात काय विचार आले ते लिहून घेतलं पाहिजे. किंवा संध्याकाळी झोपायच्या अगोदर ती दैनंदिनी असते आपली रोजची रोजनिशी, ती रोजनिशी संध्याकाळी लिहिलं पाहिजे की तुम्ही आज सकाळी उठल्यापासून कुठे कुठे भेटी दिल्या, त्याच्याबद्दल तुम्हाला काय काय वाटलं आणि तुम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट वाटला, त्या तुम्ही स्वतःच मनोगत त्याच्यामध्ये लिहिलं पाहिजे. आणि हा अभ्यास दौरा खरोखर तुमच्या भविष्याच्या दृष्टीनं, एक करिअरच्या दृष्टीनं हा खरोखर अभ्यास पूर्ण ठरेल अशी आशा व्यक्त करतो. त्या दौऱ्यासाठी खरोखर ज्यांनी खूप कष्ट घेतले असे प्राऊड पॅरेंट्स आहेत, त्यांचे शिक्षक आहेत, संस्था आहेत, मान्यवर आहेत, सगळ्यांनी कष्ट घेतलेले आहेत. मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असे प्रकल्प, अशा योजना आपल्या तालुक्यात वरच्यावर व्हाव्यात आणि मोठ्या प्रमाणात व्हाव्यात ही जी शेलार साहेबांनी इच्छा व्यक्त केली अशी ती इच्छा मी व्यक्त करतो आणि पोलीस विभागाच्या वतीनं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी मी पालकांच्या वतीने डॉक्टर ओतरे साहेब यांना विनंती करतो, आपण मुलांना शुभेच्छा द्या.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. त्याच्यानंतर आदरणीय लेंडे साहेब असतील, शेलार साहेब असतील, जाधव साहेब असतील आणि वासगे साहेब असतील, त्यानंतर सर्वांचे या ट्रिपचे आधारस्तंभ घोटणे साहेब, सर्वांचं मी स्वागत करतो व पालकांच्या वतीने धन्यवाद देतो. खरं तर धन्यवाद देण्याची प्रथा ही खरं तर एखादं कार्य झाल्यानंतर आहे, परंतु त्यांचा उत्साह आणि त्यांनी गेले कित्येक महिने मी त्यांच्या संपर्कात आहे. त्यांनी जे म्हणजे तितक्या तळमळीनं काम केलेलं आहे ते पाहून मला खरं तर आधीच त्यांना धन्यवाद द्यावं असं वाटतं. तसंच माननीय आमदार शरददादा सोनवणे व श्रीमंत सुवर्ण स्मारक ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांनी जो हा उपक्रम राबवलाय, आता हा उपक्रम काय आहे मान्यवरांनी बरंच सांगितले, आता मी काही जास्त बोलत नाही, परंतु पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी या ठिकाणी आमच्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच साहेब 2 मिनिटं बोलत.
कोणाची वाट पाहतो का आपण? कोण येते का?
नाही, झालं.
सर्वप्रथम सर्वांना नमस्ते. खर तर गेल्या 3 महिन्यापूर्वी नारायणगावमध्ये झालेल्या कार्यशाळेचं आणि त्यानंतर असलेला समारोप आणि आज हे 70 मुलांची झालेली एक नशीबवान मुलांची झालेली निवड. खर तर आज ही मुलं फार नशीबवान आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांचे पालक देखील तेवढेच नशीबवान आहेत. खरं तर या सर्वांचे मी पहिल्यांदा आभार व्यक्त करेल. खरं तर आपल्या मुलांसाठी दादांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारची आंतरराष्ट्रीय शाळा आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये दादांचं हे स्वप्न आज कुठंतरी पूर्णत्वास येत आहे आणि त्याचे खरे सर्वे सर्व आपले तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे हे श्रेय जातं. आणि त्यासोबत काम करणारे आमच्या पिंपळवाडीची सर्व टीम असेल, तालुक्यातील सर्व दादांचे कार्यकर्ते असतील, मी आपणा सर्वांना मुलांना मनापासूनच्या तुमच्या पुढील कार्यासाठी मनापासूनच्या लाख लाख शुभेच्छा देते आणि पुन्हा एकदा दादांचे आभार व्यक्त करून थांबते. धन्यवाद.
यानंतर मी योगीची ताते नारायणगावचे सरपंच त्यांना विनंती करतो.
शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत ते.
खरं तर या सगळ्या मुलांचं अभिनंदन केलं पाहिजे की दादांच्या संकल्पनेतून त्यांच्या आयुष्यामध्ये एक नवीन दालन हे आपल्या संपूर्ण जुन्नर तालुक्याचे एक नवीन दालन उपलब्ध होते. त्या माध्यमातून आपल्या शिवजन्मभूमीची हा जो पताका आहे ती इस्रो सारख्या संस्थेमध्ये जो मोठा करावा यासाठीचा प्रयत्न या माध्यमातून खरं दादांच्या माध्यमातून आपला फॉरेस्टच्या माध्यमातून सुद्धा दादांनी जो प्रकल्प आपल्याला आणलाय की आपल्याला एक व्याघ्र प्रकल्प आपला तालुक्यामध्ये होऊ घालतोय, बिबट सफारी, ते सुद्धा एक विजनच आहे. ते मला वाटतं वेगवेगळ्या प्रकारचं विजन घेऊन जर जुन्नर तालुक्यासाठी निश्चित स्वरूपात दादांच्या माध्यमातून एक चांगलं काम उभं राहते. आणि आता जर दादा आमदार नसताना तो खरं तर व्याघ्र प्रकल्प आणला आणि त्या माध्यमातून आता तर आमदार असताना दादांच्या माध्यमातून असे एक नाही अनेक प्रकल्प त्या माध्यमातून उभे राहतात. मी खरं तर या सगळ्या मुलांचं त्याचबरोबर माननीय आमदार दादा शरददादा सोनवणे यांचं सुद्धा अभिनंदन करेन. त्याचबरोबर खरं तर आमचे संतोष गोटणे आहेत, एक वेगळ्या प्रकारची संकल्पना घेऊन सातत्याने त्यांनी हा विषय मांडला. इलेक्शनमध्ये जरी असला तरी हा विषय त्याच्या मनात अनेक वेळा आमची चर्चा सुद्धा झाली की आपल्याला हा प्रकल्प घेऊन पुढे जायचे. एक सर्वसामान्य आपल्या तरुणांना किंवा आपल्या या मुलांना एक नवीन दालन उभं राहील या माध्यमातून त्याचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर शरददादांना सुद्धा मनापासूनच्या शुभेच्छा देतो की अशाच प्रकारचे वेगवेगळे प्रकल्प, विविध प्रकल्प आज त्यांच्या माध्यमातून उभे राहावेत की जेणेकरून आपल्या शिवजन्मभूमीचा झेंडा हा संपूर्ण भारतभर, संपूर्ण जगभर जावा. पुन्हा एकदा या सर्व मुलांना शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
यानंतर मी माननीय शरदराव लेंडे साहेब यांना विनंती करतो, आपण विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्यावी.
सगळे मान्यवर पदाधिकारी, पोलीस अधिकारी, भावी शास्त्रज्ञांचे सगळे पालक, एक औत्सुक्याचा विषय घेऊन सहलीला निघालेले सगळे विद्यार्थी मित्र,
5 मिनिट.
पत्रकार मित्रांनो, तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी काही वेगवेगळे त्यांच्या मनातली ध्येय असतील, काही स्वप्न पाहिली असतील, त्या अनुषंगानं ग्रामीण भागातल्या मुलांना उद्याच्या भविष्यात जे गरजेचं आहे त्या शिक्षणाची जर सुविधा, त्या दृष्टिकोनात जर काही माहिती, पायाभूत सुविधा जर निर्माण होत असतील तर त्या करण्याच्या दृष्टिकोनात जी योजना असते त्याचा एक भाग म्हणून संतोष भाऊ घोटणे आणि या सगळ्या सहकार्यांनी पुढाकार घेतला. गुजरात अहमदाबादच्या भागामध्ये आपल्या अंतराळ संशोधनाच्या निमित्ताने जे काही प्राथमिक अवस्थेत काम चालतं त्या इस्रोच्या संस्थेला ते आपले विद्यार्थी भेट देणार आहेत. चौथी ते 12वी असा वेगवेगळ्या वयोगटातली ही जी काही जिज्ञासा असलेली मुलं आहेत, मुलं त्या ठिकाणी भेट देऊन तिथे नेमकं काम काय चालतं, उद्याच्या भविष्यात अंतराळातली अवकाशातली जी काही आव्हानं आहेत, जे काही संशोधन आहे, जग असेल दुनिया असेल त्या निमित्तानं खूप पुढे गेली, परंतु आपल्याला सुद्धा हे ज्ञानाची माहिती मिळाली पाहिजे, त्याचा पाया काय असतो हे समजलं पाहिजे. या अनुषंगाने या मुलांच्यासाठी ही जी सहल आहे ही सहल फार महत्वाची आहे. देशामध्ये जे काही काम चालतंय त्याच्यामध्ये आपल्या पुणे जिल्हा महाराष्ट्रामध्ये आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेबांनी आज 25 वर्षाची पुढची दिशा घेऊन त्यांच्या बारामतीमध्ये असे सगळे प्रकल्प यापूर्व काळातच झाले, परंतु आपल्या भागामध्ये GMRT सारखी संस्था असून सुद्धा ही गोष्ट काही कोणाच्या ध्यानात येत नव्हती. प्रताप शेठ बेनके साहेब आणि या मंडळींनी म्हटलं, परंतु कामाची सुरुवात झालेली नव्हती. शरददादांनी त्या कामाला सुरुवात केली. त्या निमित्ताने आज या आपल्या मुलांना याचं प्राथमिक ज्ञान तरी मिळणार आहे. म्हणून आता ही मुलं कंटाळली, यांना उत्सुकता आहे, आम्ही कधी विमानतळावर जातो, 4 दिवसातली धमाल अभ्यास करायचा आहे, कोणतं हॉटेल आहे, संतोष भाऊने खूप काही वर्णन केले. पालक हे काळजीत आहेत आणि पालक आनंदित पण आहे, बरोबर आहे त्यांना की आमची मुलं पहिल्यांदाच अशी बाहेर जातील, पण एका वेगळ्या विषयामध्ये ते त्या ठिकाणी काम करणार आहे. म्हणून ही मुलं जातील. आता जाधव साहेब, शरद साहेब या मंडळींनी उल्लेख केला, उद्याच्या काळामध्ये त्यांच्यात बारीक सारीक नोंदी घेऊन काही आमची मुलं जर उद्या शास्त्रज्ञ झाली तर आपल्याला नवल वाटणार नाही. कारण असं जे काही कौतुक असतं, टॅलेंट असतं, ते ग्रामीण भागात कुठंतरी अशा अडचणीच्या भागामध्येच त्या ठिकाणी दडलेलं असतं. पालक सुद्धा भाग्यवान आहेत आणि ते कौतुकाचाही विषय आहे की आपल्या पाल्याचा कर बघून त्याला जर काही वेगळ्या विषयामध्ये त्या ठिकाणी गती देता आली, त्याला जर काही अनुभवायला मिळालं तर निश्चितपणे एक चांगल्या प्रकारची गोष्ट आहे. शरददादांनी आता या विषयामध्ये लक्ष घातलं. याच्यामध्ये अजून आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा त्या मुलांना प्रत्येक वेळी तिकडच जायला सगळ्या मुलांना शक्य होणार नाही, परंतु बहुतांश मुलांना हा या प्रकारचा अभ्यासक्रम एक जे काही प्राथमिक त्याच्यातलं शिक्षण असतं त्या दृष्टिकोनात जर माहिती आपल्या तालुक्यातच उपलब्ध झाली तर ही फार एक अभिमानाची गोष्ट आहे. लोकप्रतिनिधींची पद्धतीची कामं तर होत राहतात, परंतु त्याच्या वेगळी एक प्रकारचे दृष्टिकोन ठेवून आपल्या परिसरातल्या या मुलांना आपल्याला काय देता येईल त्या दृष्टिकोनात शरददादांनी आपला प्रयत्न या ठिकाणी चालवला, त्याला यश आलंय, त्याची मुहूर्तमेढ आहे, आपण त्याचे सगळेजण साक्षीदार आहोत. उद्याच्या काळामध्ये ही चळवळ फार मोठी होईल, खूप विद्यार्थी याच्यामध्ये गतिमंतेने पुढे जातील. जगाच्या सगळ्या व्यापार असेल, युद्ध असेल, बाकीच्या संरक्षणाच्या गोष्टी असतील, प्रत्येक क्षेत्रामध्ये या जो काही अभ्यासक्रम आहे, जी शाखा आहे, याला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्व राहणार आहे. मुलं सकाळी भल्या सकाळीच या ठिकाणी सगळ्या जण जमले, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो काही भाव आहे तो भाव आपल्याला हेच जाणवतोय की आता तुमची भाषण थोडीशी कमी करून आम्हाला पुढे जायला आपण जर परवानगी दिली तर चांगलं होईल. पुन्हा एकदा मी संतोष भाऊ भोसले त्यांच्या सगळ्या टीमला या निमित्तानं धन्यवाद देईन की बाकीच्या इतर कामापेक्षा हा एक महत्वाचा विषय आहे, या विषयामध्ये तुम्ही जास्त योगदान द्या, लक्ष द्या, जेणेकरून ही चळवळ फार मोठी व्हावी. पुन्हा एकदा मी शरददादा आणि या सगळ्या टीमला धन्यवाद देतो आणि या सगळ्या विद्यार्थ्यांना भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.